नमस्कार, प्रदोष व्रताचा काळ हा जवळ आलेला आहे. या दिवशी शिवलिंगावर या विशेष गोष्टी अर्पण केल्यामुळे आयुष्यामध्ये सकारात्मकता येते. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर काही विशेष गोष्टी अर्पण केल्या तर महादेव लवकर प्रसन्न होतील, घरामध्ये संपत्ती वाढेल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. व्हिडिओ अगदी माहितीपूर्ण आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. सनातन धर्मात त्रयोदशी तिथीला खूप महत्त्व आहे. त्रयोदशी तिथी ही भगवान शंकराला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात कृष्ण आणि शुक्ल पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत असे म्हणतात. जे लोक या दिवशी खऱ्या भक्तीने पूजा करतात त्यांच्या जीवनात आनंद असतो आणि त्यांना भगवान शिवाचा आशीर्वाद मिळतो. प्रदोष व्रताला ज्या दिवशी दिवस पडतो त्या दिवसाच्या नावावर प्रदोष व्रत म्हणतात. हे व्रत पापाचा नाश करण्यासाठी मानला जातो. याच वेळी या दिवशी काही विशेष पदार्थ अर्पण केले तर महादेव आपल्यावर लवकर कृपा दाखवतील, ज्यामुळे घरात संपत्ती वाढते. अशा परिस्थितीत जाणून घेऊया प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण कराव्या. नोव्हेंबर महिन्यातील दुसरा प्रदोष उपवास सतरा तारखेला होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील आणि कृष्ण पक्षाचे हे प्रदोष व्रत असेल. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षात त्रयोदशी तिथी सतरा नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजून सत्तेचाळीस मिनिटाला सुरू होईल. जो दुसऱ्या दिवशी अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत संपेल. अशा परिस्थितीत उदयतिथीनुसार नोव्हेंबर महिन्याचा प्रदोष दोष प्रदोष व्रत हा सतरा तारखेला ठेवला जाईल. हा दिवस सोमवार असल्याने त्याला सोम प्रदोष व्रत असेही म्हटलं जातं. सोम प्रदोष व्रताचे हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व आहे. प्रदोष व्रत हे प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला पाळले जाते आणि जेव्हा ही तिथी सोमवारच्या दिवशी येते त्याला विशेष विशेष सोम प्रदोष व्रत म्हणतात. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या पूजनासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या व्रताचे पालन केल्याने पापाचा नाश होतो, मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. असे मानले जाते की प्रदोष काळात म्हणजे सायंकाळच्या वेळी भगवान शंकर आपल्या भक्तावर विशेष कृपा करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, फुले अर्पण करावीत. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. अत्यंत फलदायी हा मंत्र मानला जातो. सोम प्रदोष व्रताने आयुष्य वाढते, मानसिक शांती मिळते आणि संकटापासून मुक्ती मिळते. हा व्रत भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. या खास वस्तू शिवलिंगावर अर्पण करा. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर गाईचे शुद्ध गाईचे शुद्ध कच्चे दूध अर्पण करावे. यामुळे पैशाच्या संबंधित अडचणी दूर होतात. या दिवशी शिवलिंगावर दही अर्पण करा. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते. या दिवशी शिवलिंगावर मध अर्पण करावा. यामुळे नशिबाची वाढ होते, तसेच तुम्ही कर्जातून मुक्त व्हाल. या दिवशी शिवलिंगावर तीन पाने असलेले बेलपत्र अर्पण करा. यामुळे संपत्ती आणि सुख समृद्धी वाढते. या दिवशी शिवलिंगावर उसाचा रस अर्पण करावा. यामुळे घरात लक्ष्मीचा वास असतो. या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावेत. यामुळे शनिदोषाचा प्रभाव कमी होतो.
शिवलिंगावर अक्षदा अर्पण करावे, यामुळे आपल्याला नक्की शुभ फळ मिळते. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खास महत्त्व आहे. त्यामुळे घर बांधताना काळजीपूर्वक विचार करून निर्णय घेतला जातो. तसेच कोणत्या भागात कोणती वस्तू ठेवायची याबाबतही वास्तुशास्त्रात माहिती देण्यात आली आहे. अगदी घरातील फरशी पुसण्याबाबत काही नियम तुम्हाला माहिती आहेत का? माहिती नसतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आपण फरशी पुसताना झालेल्या चुकामुळे एखाद्या कुटुंबाला त्रासाचा सामना करावा लागू शकतो. याचबाबत आज आपण नियम जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार सूर्योदयानंतर आणि दुपारपूर्वी फरशी पुसणे शुभ असते. फरशी पुसण्याची सुरुवात नेहमी प्रवेशद्वारापासून करावी आणि आतपर्यंत पुसत जावी. मात्र फरशी पुसण्याचे इतर वास्तू नियम आहेत. दररोज फरशी पुसणे वास्तुशास्त्रात धोकादायक ठरू शकते. कोणत्या दिवशी फरशी पुसू नये? गुरुवार. वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी फरशी पुसणे टाळावे. गुरुवारी फरशी पुसल्याने गुरुदेव क्रोधित होतात, ज्यामुळे घरात दोष देखील निर्माण होऊ शकतो. मात्र जे लोक गुरुवारी फरशी न पुसण्याचा नियम पाळतात त्यांना शुभ फळ मिळते. त्यामुळे तुम्ही हा नियम नक्कीच पाळला पाहिजे. एकादशी. एकादशीला घराची फरशी पुसणे टाळावे. यामुळे कुटुंबात नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता असते. तसेच कोणतेही काम सुरू होण्यापूर्वी त्यात अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे एकादशीला फरशी पुसणे टाळावे. साफसफाई करण्याची योग्य वेळ. वास्तुशास्त्रानुसार घराची साफसफाई करण्याची योग्य वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. या काळ सूर्योदयापूर्वी सुमारे दीड तास आधी सुरू होतो. यावेळी साफसफाई केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे मन शांत होतं आणि घरात आनंद दरवळतो. सूर्याच्या वेळी सूर्योदयाच्या वेळी किंवा त्यानंतर लगेच साफसफाई करणे चांगले मानले जाते. यामुळे घरात समृद्धी नांदते. साफसफाई कोणत्या वेळी टाळावी? दुपारच्या वेळी फरशी पुसणे टाळावे, कारण दुपारी सूर्य सर्वोच्च स्थानी असतो. त्यामुळे साफसफाई केल्याने घरात प्रवेश करणारी सौर ऊर्जा पूर्णपणे वापरता येत नाही. तसेच सूर्योदयानंतर साफसफाई करणे टाळावे. यामुळे घरात नकारात्मकता येते. त्यामुळे घराची साफसफाई करताना वरील नियम नक्की पाळा. मित्रांनो, माहिती अगदी सोपी आहे. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये या गोष्टीमुळे सकारात्मक बदल घडून येतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.